नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 3, 4 आणि 5 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये शक्यता आहे पावसाची आणि कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे ते या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात 3 ऑगस्टपासून, कोकण विभागापासून. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की संपूर्ण कोकण विभागामध्ये 3 ऑगस्टला आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. कुठेही मोठा पाऊस होणार नाही, मात्र संपूर्ण कोकण विभागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा किंवा तुरळक ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात. या ठिकाणी पाहू शकता रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर या सर्व भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता 3 ऑगस्ट रोजी वर्तवण्यात येत आहे. इतरत्र आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र कुठेही मोठ्या स्वरूपाचा पाऊस 3 ऑगस्टला होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, यानंतर पाहूयात 4 ऑगस्ट रोजी. 4 ऑगस्ट रोजी सोमवारी आपल्याला पावसामध्ये थोडीशी प्रगती पाहायला मिळत आहे, पण तरीसुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. नेहमीप्रमाणे कोकणामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. इकडे नाशिकच्या थोड्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. इतरत्र जर पाहिलं तर नांदेडच्या काही भागामध्ये, सोलापूरच्या, लातूरच्या आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 4 तारखेला पाहायला मिळू शकतो. आणि इतरत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची उघडीप 4 तारखेला सुद्धा पाहायला मिळत आहे. कुठेही मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार नाही, झाला तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहूयात 5 तारखेला. तर 5 तारखेला सुद्धा आपल्याला तीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. कोकण जर सोडलं तर महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व भागामध्ये आपल्याला हलक्या सरींची शक्यता तुरळक ठिकाणी आहे, तो सुद्धा सर्वदूर पडणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक 3, 4 आणि 5 तारखेचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज. या तीनही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अपडेट देतो की इथून पुढे सुद्धा 3, 4, 5, 6, 7, 8, 9 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. पण 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण हळूहळू तयार होईल आणि त्यानंतर आपल्याला पाऊस पडलेला पाहायला मिळू शकतो. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही, त्यामुळे शेतातील आपली कामे उरकून घ्या. परत एकदा 10 तारखेनंतर आपल्याला पाऊस पडलेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला मिळेल. भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.